जिल्हा कचेरीवर धडकला बंजारा समाजाचा महामोर्चा. बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समावेश करावा या मुख्य मागणीसाठी समाज बांधवांनी मंगळवारी दिनांक सात ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड मोठा मोर्चा काढला. या मोर्चात असंख्य महिला पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. जिल्ह्याभरातून आलेल्या आंदोलकांनी संपूर्ण शहर अक्षरशः दणाणून सोडले. शहरातील जिंतूर रोडवरील मैदानापासून दुपारी मोर्चाला प्रारंभ झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून गांधी पार्क, नारायण चाळ, महात्मा फुले पुतळा मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. एस टीचे आरक्षण एस टीचे आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे, हैदराबाद गॅझेट लागू करावे, बंजारा समाजाला एस टी आरक्षण लागू करावे अशा घोषणा देण्यात आल्या.
बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीला धरून हा मोर्चा या ठिकाणी होता. आपण पाहताय की मागच्या पंचवीस दिवसापासून सबंध महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला उपोषणं होत आहेत, लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, हजारोंच्या संख्येनं आजही या ठिकाणी लोक उपस्थित होते आणि त्याच मागणीचं निवेदन समाज बांधवांच्या माध्यमातून आज माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की आपण ते निवेदन सन्माननीय मुख्यमंत्री महोदयापर्यंत पोहोचवावं आणि आमची भावना त्यांना कळवावी.
आपण सत्ताधारी पक्षाचे आमदार.
यापूर्वी मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन एस टीतून आरक्षण द्या, ओबीसीतून आरक्षण द्यावं असा एक जी आर सरकार निर्गमित केला आणि या जी आरचा जो आधार होता तो होता हैदराबाद गॅझेट. या गॅझेटमध्ये ज्यांच्या नोंदी कुणबी असतील त्यांना ओबीसी द्यावं असं त्यामध्ये नमूद केलेलं होतं आणि याच गॅझेटमध्ये बंजारा समाज एस टी असल्याच्या नोंदी आहे. त्यामुळं जर त्यांना हे लागू होत असेल तर आम्हाला का नाही, अशा प्रकारची भावना समाज बांधवामध्ये आहे. त्यांच्या सगळ्यांसाठी कायदा एकच आहे. जर त्या गॅझेटचा आधार तपासून सरकार मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देत असेल तर त्याच गॅझेटमध्ये असलेला उल्लेख तपासावा, आमचं मागासलेपण तपासावं आणि आम्हाला सुद्धा एस टी आरक्षण द्यावं अशी मागणी आहे.
तुम्ही भाषणात म्हणले मुख्यमंत्र्यांनी आणि.
भारतीय जनता पार्टीचा बंजारा समाजाचा विधानसभेतला एकमेव आमदार आहे. त्यामुळं आता या सर्व प्रकरणामध्ये माझी जबाबदारी वाढलेली आहे, कारण एकीकडं समाजाची माझ्याकडून अपेक्षा आहे की सकारात्मकतेनं हे त्या ठिकाणी मी प्रकरण शासनाकडे नेलं पाहिजे आणि तोडगा निघाला पाहिजे. आणि त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली होती.
सातत्यानं मुख्यमंत्री महोदय या सर्व घटनावरती नजर ठेवून आहेत आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे की समाजातील राजकीय नेते असतील, आमच्या सामाजिक संघटनांचे प्रमुख असतील, आमचे काही संत महंत आहेत आणि त्याचबरोबर काही राज्यभरामध्ये आमचे काही अभ्यासक आहेत ज्यांना असं वाटतं की कुठल्या बेसवर आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, या सर्वांसोबत बैठकीचं आयोजन करण्यासाठी मी त्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही ती वेळ देऊ. मुख्यमंत्री फडणवीस काय गोष्टी आहेत की सर्वप्रथम बैठकीमध्ये आम्ही ही विनंती करू की हे जे प्रकरण आहे ते राज्य मागास आयोगाकडं त्यांनी प्रकरण सुपूर्द करावं आणि आमचं मागासले पण त्यांनी तपासावं आणि त्यानंतर जर आमच्या या गोष्टी सिद्ध होत असतील तर पुढची प्रक्रिया सुरू होईल आणि त्यांनी सकारात्मक विचार करावा. ज्याप्रमाणे आता सुप्रीम कोर्टाने निर्वाळा दिलेला आहे की एस सी आणि एस टीच्या आरक्षणाचं वर्गीकरण करावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता सध्याचं आमचं आरक्षण डी टीमध्ये आहे, तीन टक्के आरक्षण आहे, तेरा जाती आहेत, त्यामध्ये आमचा जेवढा वाटा असेल तेवढा वाटा त्यांनी क्लासिफिकेशन करून त्यांनी आम्हाला एस टीला जोडून द्यावं, म्हणजे आरक्षणाचा टक्का तेवढाच राहील आणि जे एस टींचे विरोधी मोर्चे निघत आहेत ते निघणार नाहीत, त्यांच्या आरक्षणात कुठं गदा येणार नाही, अतिक्रमण होणार नाही.
ओके. सगळ्यात पहिले तर मी आपल्याला हे सांगू इच्छितो की बंजारा समाज हा मूळ आदिवासी आहे. मूळ आदिवासीचे सर्व लक्षणं, नियम जेवढे काही असतील ते आम्ही पूर्ण करतो. जसं की आम्ही स्वतंत्र तांडे करून राहतो गावापासून दूर. आमची स्वतंत्र बोलीभाषा आहे. आमचं एक वेगळं कल्चर आहे. त्याच्यामध्ये मग पोकल गीत असतील, पोकल डान्स असतील. त्या व्यतिरिक्त आमचं रोटीबिटी व्यवहार वेगळा आहे आणि खानपान पद्धती वेगळी. म्हणजे सळोई नावाचं एक खाद्यपदार्थ जे की कॉन्टिनेंटल फूड मानल्या जातं, त्याच्यामध्ये रक्त मिसळून आम्ही मांसाच्या सोबत खातो आणि कधीही मेलेल्या प्राण्याचं मांस बंजारा समाज खात नाही. तर पळता पळता पायाने दगड उडवून सशाची शिकार करणारा हा बंजारा समाज आहे. बंजारा समाजाच्या महिलेचा जर आपण पोशाख बघितला तर जगातील कोणतीही मीडिया किंवा कॅमेरा तातडीने त्याला आदिवासी म्हणून त्या ठिकाणी लिहिते. सरकारला आम्ही मागणी केलेली आहे. गेल्या पन्नास वर्षात महानायक वसंतराव नाईक, डॉक्टर संत रामराव महाराज धर्मगुरू यांनी सुद्धा मागणी केलेली आहे. नरेंद्र मोदीजींनी देखील त्या ठिकाणी रामराव महाराजांना लेखी आश्वासन आणि लेखी प्रॉमिस त्या ठिकाणी केलं होतं, परंतु त्यांना त्याचा विसर पडलाय. सहा वर्ष होऊन गेले त्यांच्या सरकारला, अद्याप काही त्यांनी ते केलेलं नाही. आम्ही राज्य सरकारला विनंती करतो की आम्ही तेलंगणा, आंध्र आंध्र आणि कर्नाटक आपलं हैदराबाद स्टेटचा भाग होतो, तर हैदराबाद स्टेटच्या भागमध्ये आम्ही उर्वरित तेलंगणा आणि आंध्रामध्ये आदिवासी आहोत. आम्हाला मराठवाड्यामध्ये इथे आदिवासी म्हणून द्यावं. सरकारकडे आम्ही नियमाने मागणी करत आहोत. आम्ही ते नियम पूर्ण करतो. आमच्याकडे पुरावे आहेत.
एवन ब्रिटिश सरकारने सुद्धा क्रिमिनल ट्राईब असा शब्द वापरलेला आहे. जर बंजारा समाज जर आक्रमक झाला तर ब्रिटिशांना हाकलून लावेल आणि स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आक्रमक भूमिका घेईल म्हणून घाबरून जाऊन इंग्रजांनी बंजारा समाजाला क्रिमिनल ट्राईबचा ठपका ठेवला, पण ट्राईब शब्द वापरला. हैदराबाद गॅझेटमध्ये आदिवासी शब्द आहे, मद्रास गॅझेटमध्ये आदिवासी शब्द आहे, सी पी बी एल आरमध्ये आदिवासी शब्द आहे, सातारा गॅझेटियरमध्ये आदिवासी शब्द. एवढे पुरावे सरकारकडे असताना कशासाठी तुम्ही अंत पाहता या समाजाचा, जो गरीब समाज ऊसतोडीला मजुरीला जातो, जो रोज मजुरी करून चारशे पाचशे रुपये कमवून मीठ मसाला आणि खाण्यासाठी तेल आणि पीठ विकत आणतो, गहू ज्वारी विकत आणतो, त्या समाजाला रोजची मजुरी बुडवून लाखोच्या संख्येने आज सव्वीस लाखापेक्षा जास्त लोक सोळा ते सतरा दिवसामध्ये रस्त्यावरती आलेत, उन्हामध्ये फिरतात. महिला, मुली, वृद्ध आणि लहान लहान लेकरं सुद्धा त्या ठिकाणी मोर्चामध्ये दिसतात. तुम्ही कशासाठी आणखी छळ बंजारा समाजाचा करता? हा वंचित समाज सत्याहत्तर वर्षापासून मुख्य प्रवाहात आला नाही आणि आजही बंजारा समाजाच्या तांड्यावरच्या मुलाला चार ते पाच किलोमीटर पायी जाऊन शिक्षणासाठी शाळेत जावं लागतं. दवाखान्यामध्ये न वेळेवर पोहोचल्यामुळे डिलिव्हरीला आलेल्या काही आमच्या माता भगिनींचा मृत्यू त्या ठिकाणी आरोग्य सुविधेमध्ये झाला. मग आम्हाला तुम्ही किती दिवसांनी डेव्हलप करणार? राज्य सरकारचा काय प्लॅन आहे? सत्याहत्तर वर्षात झाला नाही, मग आम्हाला साडेचारशे वर्षात करणार का? मग त्या तोपर्यंत जे इतर विकसित समाज आहेत त्यांच्या बरोबरीने न्यायला आम्हाला एक हजार वर्ष लागणार का? बंद करा हे डोळे मिटून न बघितल्यासारखं, झोपेचं सोंग घेतल्यासारखं जे सरकार करत आहे. बहिरं झालंय सरकार, सरकार झोपलेलं आहे. ताबडतोब गंभीर अशी नोंद घ्या. बंजारा समाजाला अंत पाहू नका. चार चार लोक शहीद झालेत, तुम्हाला आज आणखी किती शहीद करायचे आहेत बंजारा? तुम्ही बंजारा समाजाला तातडीने न्याय द्या. राज्य सरकारला माझी विनंती, हात जोडून विनंती आहे, न्याय दिला नाही तर आम्ही दिल्ली मुंबईमध्ये येऊन दिवाळी साजरी करू, गोधन पूजन करू. तिथे महिला भगिनी आणि आमचे सगळे पुरुष त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने येतील. जेव्हा पन्नास लाखापेक्षा जास्त लोक तिथे धडकतील तेव्हा मग त्यांना जाग येईल. आणि जर ती गरज पडली तर आम्ही ते पण करू. ते करून जर नाही झालं तर आम्ही दिल्लीला धडकू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कार्यालय, निवासस्थान आणि त्यांचे सगळे मंत्रालय, संसद भवन, राष्ट्रपती भवन लकीशाह बंजाराच्या जागेवर आहे. जर बंजारा समाजाने जुना सात बारा काढला तर मोदीजी तुम्हाला तुमचं ऑफिस कुठं न्यायचं आणि घर कुठं बांधायचं याचा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी निर्माण होईल. बंजारा समाजाला हलक्यात घेऊ नका. हा तोच समाज आहे ज्या समाजाने संपूर्ण देशाला अन्नधान्य पुरवून, मीठ मसाला पुरवून जिभेची चव आणली.
आणि त्यांचं पालन पोषण केलं आणि मिठाचा व्यापार करणाऱ्या या समाजाचं मीठ देशाने खाल्लेलं आहे. केंद्र आणि राज्य सरकारला मी या ठिकाणी चेतावणी देतो की तुम्ही ज्याचं खाल्लं मीठ त्याच्याशी वागा नीट आणि त्यांना आरक्षण द्या. जर तुम्ही मिठाचा याच्यासोबत जर गद्दारी केली तर तुम्हाला नमक हराम म्हणून बंजारा समाज संबोधतो. एवढंच या ठिकाणी.
बोला ताई,
विचारायला
आज मोर्चाचा उद्देश काय? आपल्या कोणत्या कोणत्या मागण्या आहेत?
आज आमच्या महारा आमच्या मागण्या आरक्षणासाठी बरेच वर्षापासून आमच्या आरक्षणाची मागणी होती, पण आज आम्ही या महाराष्ट्रामध्ये आमचा हा पंचेचाळीसवा आमचा मोर्चा आहे. या झोपलेल्या सरकारला जागी करण्यासाठी आम्ही हा पांढरा वादळ हा महामोर्चा आज आम्ही या जिंतूर रोड ते शिवाजी चौक, शिवाजी चौक ते नारायण चाळ ते शिवाजी पुतळ्यापर्यंत आम्ही हा महामोर्चा काढणार आहे आणि या सरकारला आम्ही जागी करणार आहे. आमचा हक्काचं आरक्षण आहे, आम्ही घेतल्याशिवाय गप बसणार नाही.
जर आपल्याला एस टी प्रवर्गातून सध्या आरक्षण मिळालं नाही तर आपली पुढची भूमिका काय?
आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर आम्ही मुंबई जाम करू. जरांगे पाटीलांनी जेसीबी नेली होती, आम्ही नाही का बैल गाडी कोयते रुमणे घेऊन पूर्ण महाराष्ट्र जाम करू, मुंबई जाम करू आणि फडणवीस साहेबांना आवाहन करेल, फडणवीस साहेबाला आवाहन करू आणि मुंबई सोडणार नाही जोपर्यंत आम्हाला आरक्षण देणार नाही.
आपलं समाज सरकारच्या पाठीमागे उभा आहे ठामपणे, पण सरकार आपल्या पाठीमागे उभे असल्याची
सरकाराला एकजुटीनं बंजारा समाजाच्या पाठीमागं राहावं लागेल, नाही तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये खुर्ची खाली करावं लागेल.